श्रोते हो नमस्कार. चिंतन या कार्यक्रमामध्ये आज आपण ऐकणार आहोत jayshree tamboli यांचे विचार.
आम्ही काही वर्षांपूर्वी अंदमानच्या ट्रिपला गेलो होतो. तेव्हा Cellular Jail, Ross Island, Viper Island, aquarium वगैरे पाहिलं. शेवटच्या दिवशी रंगीबेरंगी प्रवाळ पाहण्यासाठी कॉरल आयलंडला भेट दिली. बोटीचं तिकीट घेतानाच त्यांनी आमच्याजवळच्या पाण्याच्या प्लॅस्टिक बाटल्यांची संख्या लिहून घेतली. येताना तेवढ्याच बाटल्या परत आणण्याची जबाबदारी आपली. बीचवर कोणी प्लॅस्टिक बाटली फेकू नये म्हणून ही काळजी घेतली जात होती. आमचं सामान ठेवण्यासाठी पर्यावरणपूरक ज्यूटची मोठी पिशवी तिथे दिली आणि मग आमच्याजवळच्या पॉलिथिन बॅगा तिथे ठेवल्या. बीचवरून आल्यावर ती पिशवी परत केली. या सुविधेमुळे बीचवर प्लॅस्टिकच्या पिशव्या, बाटल्या यांचा अजिबात कचरा नव्हता. निळ्याशार समुद्राकाठचा बीचही तेवढाच बघण्यासारखा, अगदी स्वच्छ. मला आठवतंय, एकोणीसशे ऐंशी साली माझा भाऊ अमेरिका ट्रिप करून आला होता. तिथल्या गमती जमती सांगताना त्याने त्याच्या सामानातून एक पॉलिथिन पिशवी काढली. अशा पिशव्यांमधून तिथं भाज्या आणि फळं मिळतात, त्याने अगदी कौतुकाने सांगितलं. पण आता आपण काय बघतोय? लोकलने प्रवास करताना त्या पिशव्यांचं सर्वत्र विखुरलेलं किळसवाणं साम्राज्य. प्लॅस्टिकचं विघटन लवकर होत नाही आणि मग कचऱ्याचा ढीग मात्र वाढत जातो. शक्य तिथे कागदी पिशव्या, कापडी पिशव्या वापरल्या तर हे दृश्य काही प्रमाणात नक्कीच बदलेल. आमच्या सोसायटीत पंधरा दिवसातून एकदा एका सेवाभावी संस्थेची माणसं येऊन प्लॅस्टिकच्या बाटल्या, पिशव्या, प्लॅस्टिकचे अन्य सामान पुनर्चक्रीकरणासाठी घेऊन जातात. किती चांगला आहे ना हा उपक्रम. हवामानात बदल होतोय आणि ग्लोबल वॉर्मिंगमुळे तापमान वाढतंय. गेल्या पन्नास वर्षात नव्हतं इतकं तापमान मुंबईचं आता आहे, ते कशामुळे? अति पाऊस, अवेळी येणारा पाऊस हा पिकांचं आणि फळांचं नुकसान करतो. कित्येकदा दुष्काळ होतो आणि मग शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळतं. आपण म्हणतो निसर्गापुढे काही चालत नाही माणसाचं, पण जर पूर्वीचा इतिहास पाहिला तर अनेक कोटी वर्षांपूर्वी जेव्हा पृथ्वीवर जीवसृष्टी निर्माण झाली तेव्हापासून निसर्गाचं चक्र अखंड सुरळीत चालू आहे. एखाद्या कार्यक्रमासाठी आलेल्या पाहुण्यांना तुळशीचं रोप भेट म्हणून दिलेलं आपण बघतो, पण शेजारच्या नीलाच्या वाढदिवसाला तिच्या आईने घरी आलेल्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला एक लहानसं रोप रिटर्न गिफ्ट म्हणून दिलं. किती अभिनव कल्पना आहे नाही का? लहानपणापासून मुलांना झाडांची जोपासना कशी करायची ते कळेल, हा त्यामागील त्यांचा उदात्त हेतू. तुकाराम महाराज भंडाऱ्याच्या डोंगरावर नेहमी जात. तिथून त्यांनी पाहिलेला सुंदर निसर्ग त्यांच्या अभंगातही दिसतो. ते म्हणत, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. असा हा निसर्ग सुंदर फुलावा आणि आपल्या पुढील पिढीला चांगलं जीवन जगता यावं म्हणून जल, जंगल आणि जमीन यांचा ऱ्हास थांबला पाहिजे. आणि यासाठी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना सजग करणं गरजेचं आहे, नाही का?
चिंतन या कार्यक्रमामध्ये jayshree tamboli यांचे विचार आत्ताच आपण ऐकले. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.